नमस्कार मैत्रिणींनो, Life tips चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी संदर्भात सुंदर कथा पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. सेवा आणि सद्भावना यामुळे आपल्याला केवळ आशीर्वाद मिळत नाहीत, तर आपल्या जीवनात सकारात्मकता देखील येते. नागपंचमी हा निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण आहे. या सणासंबंधी एक कथा सांगितली जाते. एका शेतकऱ्यासंबंधी एक कथा नागपंचमीनिमित्त सांगितली जाते. एकदा एक शेतकरी सर्वांनी मनाई केलेली असतानाही नागपंचमीच्या दिवशी शेतात नांगरणी करण्यासाठी गेला आणि आपल्या बैलासमवेत तिथली जमीन नांगरू लागला. तेवढ्यात एक आकस्मिक घटना घडली. एका नागिनीची सारी पिल्लं त्या नांगराच्या फाळाने जखमी झाले. तितक्या तिथे त्या पिल्लाची आई अर्थात नागिन आली आणि तिने शेतकऱ्याला जोरात दंश केला. ती खूपच क्रोधित झाली होती. तिने त्याच क्षणी निर्णय घेतला की ज्या शेतकऱ्याने माझ्या परिवाराचा नाश केला त्याच प्रकारे मीही त्याच्या परिवाराचा नाश करेन. शेतकऱ्याच्या घरी पोहोचून ती नागिन घरातील सर्व सदस्यांना दंश करते. परंतु तेव्हा तिला समजतं की शेतकऱ्याची आणखी एक मुलगी आहे आणि ती सध्या तिच्या सासरी दुसऱ्या गावी आहे. त्या मुलीलाही दंश करण्याच्या उद्देशाने नागिन तिच्या सासरच्या घरी पोहोचते. तेव्हा तिला तिथे एक वेगळं चित्र पाहायला मिळतं. ते म्हणजे शेतकऱ्याची मुलगी नागपूजा करत असते. धूप, दीप, नैवेद्य, दूध, लाह्या या सर्वांसोबत तिचं विधिवत नागपूजन सुरू असतं. हे पाहून नागिनीचं मत परिवर्तन होतं. नागिन त्या मुलीवर प्रसन्न होते आणि म्हणते, तुझी पूजा आणि भक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. तू जो वर मागशील तो मी तुला देते. मुलगी विनम्रतेने म्हणते, माझं कुटुंब निर्धन आहे, त्यांच्यासाठी धन, समृद्धी आणि भरभराटीचा आशीर्वाद दे. हे ऐकून नागिनीने जितक्या परिवारातील सदस्यांना दंश केला होता त्या सर्वांचे विष ती पुन्हा खेचून घेते आणि मुलीला आशीर्वाद देऊन निघून जाते. अशा प्रकारे नागपंचमीशी जोडलेल्या कथांचे संदर्भ आपल्याला पुराणामध्ये मिळतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.